रामकृष्ण हरी माऊली. आनंदवारीमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करीत आहे. आज आपण चाललोय फलटण वरून बरडला. रामकृष्ण हरी माऊली. असाच आपला ब्लॉग बघा, आनंदवारीचा तुम्ही आनंद घ्या. रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी माऊली. पांडुरंगाच्या जर मनात असेल एखाद्या व्यक्तीकडून वारी करून घ्यायची तर तो त्याच्याकडून वारी घडवून घेतो आणि त्यापैकी मी एक आहे याचा मला अभिमान वाटतो. रामकृष्ण हरी माऊली. आम्ही जसं आलोय दुपारपासून चालतोय तेव्हापासून आम्ही दोनशे अकरा नंबर दिंडी शोधतोय. आमची आजी त्यात आहे, जे की आम्ही इतक्या दिवस झाले त्यांच्यासोबत प्रवास करतोय, पण आता आम्ही दोनशे दहा पर्यंत आलोय. आता पाठीमाग असेल कदाचित आजी, आपण आजीला शोधूया आणि तुम्हाला नक्की दाखवेन आजी दहा लाख लोकांमध्ये मला सापडती का. इकडे इकडे दोनशे अकरा दिंडी नंबर गेले पुढे आणि आजी आपली मागे आहे बरं का. आजीला बघूयात आपण, आजी दिसते का आपल्याला? आजी आजी कुठे रे आजी? तुला दिसते का आजी?
नाही अजून. कुठे?
आजी कुठे? आजी कुठे? अरे आजी कुठे?
आजीच नाही. आजी झाली काय?
अरे आजी कुठे नाही सापडली? थांबा थांबा.
अजून अकराच चालू आहे.
ओ बाबा आजी कुठे? ए दिंडीतले बाबा तिकडे बाबा.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी.
आज मागं आले मागं.
आजी कशी काय आजी आजी सगळ्यात जास्त असा दम भरला का?
आजी जरा मागं राहिले, जरा दिंडी पळत आले पुढं, धावा धावा करत आले.
अहो आम्ही किती दुपारपासून आजी आम्ही दोनशे अकरा दोनशे अकरा किती फास्ट आलो आता, पण विचार विचारत आलोय.
आम्ही माऊलीच्या मागं दोनशे अकरा थांबतोय, विसावाला वगैरे तर पुढे जात नाही आम्ही दिंडी. माऊली एकदा विसावा घेतली आली वाटून की माऊली
आजी
आमचं घेतोय ना माऊली व्हिडिओ.
आता हुडकीतच आली काहीच नाही.
माऊली अजून आले की नाही विचारायला मला. मी म्हणलं आलेच म्हणलं माऊली.
रामकृष्ण हरी माऊली. पोरगी नाचा आले. आता तुमच्या सोबतच चालणार आहे उद्यापासून.
माऊली एक माझी सगळी थोडी द्यायची माऊली, एक थोडी
आजी मी दहा लोकांमध्ये मी तुम्हाला शोधून काढलं. दुपारपासून तुमची दिंडी शोधते.
भेटायची
काढा फास्ट, पुढे जायला लागेल.
वारीमध्ये आजी भेटली आजी.
हा?
आजी आमची थांबलेली वारी होती. ए आजी चला, आजी चला, आजी चला. सॉरी सॉरी सॉरी, खरंच जाऊ दे वारी. मी तुम्हाला काय जर आणाय सोडून तुम्हीच मला आजी देताय.
बाकी
आज ना आपण आजी सोबत भाकरी बिकरी करू लागू. येतो मला सर्व आजी. त्या दिवशी गेलते मी पाहिलं की ना, मला माहित नाही तुम्ही, पण मी गेलते.
हा.
आजी मला खूप भारी वाटलं तुम्हाला भेटून. शोधून काढलंच मी. पांडुरंगाने जर मला काय दिलं असलं तर तीन तीन आज्या दिले.
छान छान आम्हाला हो, येणार आम्हाला नंबर दे ये ना गेल्या मग म्हण.
माझ्या लग्नाला येणार ना? नंबर द्या तर पाठवायचं. सगळ्या आज्या घेऊन मी लग्न, तुमच्याशिवाय मी लग्नच नाही करणार आहे. बरं बरं बरं. माझ्या मम्माला म्हणलं, मम्मा मला तीन आज्या भेटले, तीन.
मी मुंबईला ये.
एवढी माया तर करते ही तुम तुमचीच एवढी पिढी की आमची असे प्रेम करू शकते. आताची कोण नाही एवढी माया लावत.
हा. बाई आमच्या आशीर्वादाने तुझे चांगले तुमचे राहते निघू दे. आमचा आशीर्वाद तुझ्या पाठीमाग.
आजी लागेल इकडे. नाही नाही, नीट आमच्या इकडे.
नाही.
मी मुंबईला जॉब करणार, मी मुंबईला राहते. हा. माऊलीनी भेट घडून आणली नातीची आणि आजीची.
आमचा आशीर्वाद हाय पाठीमाग.
आम्ही किती वेळ थांबलो इथे.
हा.
मग हे बाबा भेटले, म्हणले आई आजी माग नाही दिसले.
हा. आमचा आशीर्वाद तुझ्या पाठीमाग. आम्ही बी साधे संपन्न आहे, देईची सेवा करणार आहोत.
अरे हा कुठं आला? अरे त्याचा काढलाय रे, चालते चालते ना. उद्या येईल उद्या. आज ना लय गडबडीत आलो ना आम्ही, म्हणून काय नाही लुक वगैरे काही करता नाही आला मला.
आता काय तरी उद्या करून ये.
उद्या येते, उद्या करून येते. रुक्मिणी करून येते, रुक्मिणी.
रुक्मिणी होऊन ये. आमच्या दिंडीत ये.
हा उद्या खूप आपण एवढं उद्या एन्जॉय करू ना दिंडीमध्ये.
हो हो.
तुमचा विसावा कुठे आता?
आता आमचा इसावा
मग तिथं ते बांधलं वगैरे असेल की?
नाही, आता ते तंबू बांधले.
चला तुमच्यासोबत भाकरी करू लागते, चपाती करू लागते.
माय आमच्या करायची गरज नाही, आम्हाला माहित आहे.
अगं आजी मला येतं, दाखवा आपण आम्ही केलं लोक लावते ते माहिती.
नको नको नको, एवढाच पर्यंत बंद झाला. तुला कशाला नेऊ आमच्या पालावर? आता रस्त्यावरच एक मला आणि जसं वाटलं तर तुझ्या घरी घेऊन जाय मला.
माया लावते ते दिंडीवाले. तेच माझ्यासोबत राहते का पुण्यामध्ये?
हो हो
बघा आपण तिघी जण राहू.
हो.
आणि तुमची मुलं सोडतील का तुम्हाला?
आम्हाला सोडते सोडते. महिना दोन महिने मला एक वर्ष मध्ये मुंबईला आहे.
त्याला या जा माझ्याकडे. मुंबईला एकटीच राहते का?
मी एकटीच राहते घरी. हा, मग
ये माझ्याकडे, पुण्यात आपण राहू.
माय ग, माझ्या हरणे किती शोधून काढील का आम्हाला तुझ्या माझ्या वारसा.
काही दिंडी थांबले का?
ही नागे किती
बाबा पण भेटला. बाबाशी काय आपण आजच बोलतोय, पण छान वाटलं. पण कुठे आपली दिंडी?
छान.
दोनशे अकरा. दहा लाख लोक आहेत, दहा लाख. त्यातून मी आजीला शोध- बघा सगळे कसे बघतात आपल्याकडे. मी शोधून काढलंय. रामकृष्ण राम, रामकृष्ण बाबा, मी शोधलं तुमचं दिंडी. दुपारपासून तुमची दिंडी शोधत होते. दादा, आता मी दिंडीत आहे, नो डिस्टर्ब मी. आता मी वारकऱ्यांसोबत मला विसरू दे.
मृदंग कुठे आहे?
शोधित शोधित आली आम्हाला. माऊली, माऊली चप्पल. नाही नाही.
अं, आजी कुठे गेली? पांडुरंगाने मला बाबा काय दिलं माहिती आहे का वारीमध्ये? त्या तीन चार आज्या दिले तेवढं प्रेम करण्याला. चष्मा द्या ना. नथवाले आजीला उठू दे का?
किती कौतुक करतील माणसं तुमचं. हो ना.
काय डान्स करणार का आता ना? काय करता वाजवलं ते?
तुम्ही रंगोटीच केली मी चांगलं नाच करू म्हणशील. हे हातात बुडत नाही का काय?
ए आजी.
माऊली माऊली
खेळा ना बुगडी, खेळा ना बुगडी.
तिला किती बेजार करावे.
पुंडलिकाची भक्ती पाहिली तू गोऱ्या कुंभाराची, भक्ती पाहिली तू गोऱ्या कुंभाराची, ऐसे निभावे तुझी आनंदा, दर्शन दे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता. आ. आजी तू कुठून आली ग? नांदेड ना?
गंगाखेड, गंगाखेड.
गंगाखेड.
संत जनाबाई.
नांदेडच्या आजी जाऊ बोला.
हा
दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता.
एवढा जीव लावली आम्हाला कधी घेऊन जातीस तुझ्या घरला सांग. नाही
आजीला माझ्या घरी यायचं, तिला म्हणलं आजी तू चल माझ्याकडे, आपण पुण्यात राहूया, तिघी पण राहू. पुणे पुण्यातच राहते आता, पंढरपूर पर्यंत येणार आहे.
काय माऊली.
तुमची दिंडी दोनशे अकरा.
नंबर घे की.
अरे आता बाबा माझी ओळख कधी झाली?
हा.
पहिल्या दिवशी झाली, पण एवढं आम्ही बोललो ना एकमेकींना. आता परवा दिवशी ना आम्ही भेटलो ना, तेव्हा जरा जास्त जवळच झालो.
हा. नाही, इंद्रायणीला गाठ पडली आम्ही.
नाही नाही, पण ते कसे मग अजून कसे राहिले तुम्ही?
नाही, इंद्रायणीला आम्ही आंघोळीला गेला, ती आली होती. ती म्हणली आज मला बुगडी खेळ खेळले फुगडी, मग बाईने खेळली.
नाही, मग इतके दिवस चालत चालत कोट राहिले मग?
पण आता लय जवळ झालंय का.
आता मी वाल्हेपर्यंत आले चालत, पण मला एका पेट्रोल पंपाच्या ओपनिंगला बोलवलं होतं नगरला, तर मी तिकडे गेले.
हा.
दोन दिवस काय मला जमलं नाही. काल आले तिकडे, पहिले लगेच आले आणि तुम्हाला शोधलं. पहिलं काम हे का दोनशे अकरा दिंडी शोधा.
मला एक कमी आजी म्हणली सोय- सोयऱ्याला. तेरा होत्या, आता चौदाही भेटलं सोनं मला.
हा, आजीला तेरा नात्यात म्हणते मला चौदावी भेटली.
हा, बरोबर आहे.
पांडुरंगाच्या वारीत जर मी काही कमावलं असेल तर ह्या तीन चार आज्या कमवल्यात जीवापाड प्रेम करणाऱ्या. या आता आताच्या पिढीला हे प्रेम माया बिया करू शकत नाही. ही शेवटची पिढी जी प्रेम माया करू शकते, पप्पी घेऊ शकते. हे पैशाने विकत नाही घेतायत आजी. एकाला म्हणला दर दहा हजार माझे प्रेम कर, करणार का कोण?
कोणी नाही काय करायचं पैशाला काय करायचं?
कोणीच नाही करू शकत. पैशांना नाही काय होत. रामकृष्ण हरी माऊली. आता आपण आलोय बरड येथे. आपली अ, दिंडी गेली तिच्या विसाव्याला, आता चाललोय आपण आपल्या ठिकाणी. तुमचा आनंदवारीसाठी खूप खूप प्रेम मिळतंय मला, असंच प्रेम द्या. काही चुकलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला खरंच चांगलं वाटत असेल तर भरभरून प्रेम द्या. हीच मी पांडुरंगाचरणी अ, इच्छा मागते. रामकृष्ण हरी माऊली.